नमस्कार मी राधिका कुलकर्णी तुमच्यापैकी काही जण मला ओळखत असतील काही जण ओळखतही नसतील मी अनेक दिवस सोशल मीडियावर अजयातून संदर्भात काही पोस्ट टाकते दोन हजार सतरामध्ये गोल्डन पिरामिड एंटरटेनमेंट या कंपनीनं लाईव्ह इन कॉन्सर्ट त्यांची ऑर्गनाईज केली होती ज्याचे पूर्ण ऑर्गनायझर ते होते आणि स्पॉन्सरशिपही काही ठिकाणून रेस केली होती पण सर्वस्वी डिसिजन मेकर गोल्डन पिरामिड एंटरटेनमेंट होते दोन हजार नंतर आज दोन हजार मध्ये मी हा विषय घेते याला काहीतरी कारण असं आहे की यानंतर मी बोलू शकेन का नाही मला माहिती नाही पण आज मी ज्या जागी जा आहे त्या जागी जा यानंतर कुणीतरी दुसरं असेल कुणी व्यक्ती असेल मुलगी असेल ती माझ्या इतकं मेंटल प्रेशर हँडल करू शकेल का, का नाही याची मला खरंच खात्री नाही माझे आई वडील माझे कुटुंबीय माझे मित्रपरिवार किंवा माझे स्टाफ मेंबर हे माझ्याबरोबर या काळामध्ये इतके घट्ट माझ्या पाठीशी गंभीरपणे उभे होते त्यामुळे मी ही सगळी सिच्युएशन निभवून नेऊ शकले आज त्या जोडीला Uh, काही लोक किंवा आता यंग जनरेशन संगीतकार देव असं म्हणून ओळखतात पण ह्यांची आज काळी बाजू मांडण्याची वेळ माझ्यावर आलेली आहे सगळ्या निवडणूक आणि आचारसंहितेचं वातावरण आहे जर अशा सगळ्या अन्यायामध्ये मला न्यायच मिळणार नसेल सर्वसामान्य कुटुंबातून मी आलेली आहे जर या सगळ्या प्रकरणात किंवा अशा आर्थिक घोटाळा किंवा आर्थिक फसवणूक जी होते त्याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला न्यायच मिळणार नसेल तर मतदान करायचा काय फायदा आहे हे कलाक्षेत्र खूप आहे असं म्हणतात पण हे सगळं भयंकर आहे कारण ज्या अजय अतुलनी पुणेकरांमधल्या एका सामान्य पुणेकराला फसवलं आर्थिक अडचणीत आणलं तीच लोक आज फिरोदया करंडकासारख्या एका नामांकित किंवा दर्जेदार स्पर्धेला येतात ऍज अ चीफ गेस्ट म्हणून तुम्ही काय मुलांसमोर आदर्श देणार आहात असं फसवणुकीचा काय पिढी घडणार आहे ज्या पुढील पिढी जिथे घडणार आहे अशा ठिकाणी पैसे खाणारी लोक संगीतकार म्हणून ते बरे आहेत पण असे लोकांचे कष्टाचे पैसे लुटणारे हे लुटारू आहेत अशा लुटारूंना तुम्ही तिथे बोलवत आहे आज माझ्या कष्टाचे पैसे यांच्यावर हा दरोडा नाहीये असे दरोडेखोर लोक जर पुण्याला कार्यक्रमांना येत असतील तर हा पुणेकरांचा अपमान आहे राधा हा कलेचा अपमान आहे दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस आम्ही अत्यंत सफर झालो मग त्याच्यामध्ये मा माझे भागीदार असतील माझे असोसिएट असतील माझे स्टाफ मेंबर असतील माझे स्पॉन्सर असतील माझे वेंडर्स असतील या सगळ्यांच्या आर्थिक ही माझ्या एवढीच झालेली आहे आज त्या पन्नास साठ कुटुंबांकरता कोणीतरी तर आवाज उठवला पाहिजे अन्याय करणं हे जेवढं चुकीचं आहे अन्याय सहन करणं हे त्याच्यापेक्षा जास्त चुकीचं आहे आज कुणीतरी तर आवाज या गोष्टीवर उठवला पाहिजे माझी आजी हातूला हात जोडून कळकळीची विनंती आहे थोडी माणूस की बाळगा ज्या कुठल्या देवाला तुम्ही घाबरता त्या देवाला घाबरा जनाची नाही मनाची तरी लाज बाळगा की आपण कष्टकऱ्यांचे पैसे खाल्लेले आहेत थोडी लाज बाळगा फिरोद्यासारख्या करंडकातला तिथे तुम्ही गिफ्ट त्यांचं सॉरी डिस्ट्रीब्युशन आहे तिथे तुम्ही येणार आहात अशा किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही जर पुण्यामध्ये येणार असाल तर मी स्वतः त्या कार्यक्रमांना उपस्थिती लावून तसे कार्यक्रम उधळून लावीन कारण या याच्यामध्ये अनेक लोकांना आर्थिक फसवणुकीबरोबर अनेक व्याधी जडलेल्या आहेत शारीरिक व्याधी मानसिक व्याधी आज आपल्यामुळे एखाद्याचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे आपल्यामुळे एखाद्याची कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत एवढा साधा विचार तुमच्या मनात येऊ नये एवढे पोडगे झालात तुम्ही या सर्व विषयासंदर्भात मी एक प्रेस कॉन्फरन्स येत्या काही दोन ते तीन दिवसांमध्ये घेणार आहे त्यावेळेला मी सर्व कागदपत्र ही मीडिया समोर ओपन करणार आहे की हा फ्रॉड एक्झॅक्ट कशा पद्धतीने झाला मला आतापर्यंत माझ्या ज्या मी, मी पोस्ट टाकल्या त्याच्यामध्ये डिरेक्टली इनडायरेक्टली ज्यांनी कुणी मला सपोर्ट केला आज मला कळकळची विनंती त्यांना करायची आहे की आता मला तुमची जास्त गरज आहे माझ्या पाठीशी खंबीरपणे तुम्ही उभं राहिलात तर सत्यतेला मरण नसतं माझी सत्य बाजू आहे त्या सत्य बाजू करता मी शेवटपर्यंत लढणार जोपर्यंत मला न्याय मिळत नाही त्या पन्नास साठ कुटुंबांना न्याय मिळत नाही आणि आमचे हक्काचे पैसे आम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही येत्या काही अपडेट्स करता मी तुम्हाला अपडेट करीनच तोपर्यंत धन्यवाद